आठ कोटींच्या नव्या शाळेचा स्लॅब कोसळला, शिक्षिका जखमी, विद्यार्थ्यांचा जीव वाचला. नवी मुंबई महानगरपालिकेने तब्बल आठ कोटी रुपये खर्चून उभारलेल्या एका नवीन शाळेतील स्लॅब कोसळल्याने कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सिवूड सेक्टर तीस येथील या शाळेच्या इमारतीमध्ये आज सकाळी वर्ग सुरू असताना अचानक वरून स्लॅबचा काही भाग कोसळला. यात एक शिक्षिका जखमी झाली असून इयत्ता सहावीच्या वर्गात घडलेल्या या घटनेवेळी छत्तीस विद्यार्थी उपस्थित होते. सुदैवाने कोसळलेला स्लॅब विद्यार्थ्यांवर न पडल्याने मोठी दुर्घटना टळली आणि त्यांचे प्राण वाचले. मात्र ही घटना विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण करू शकली असती. अवघ्या काही महिन्यांपूर्वीच बांधलेल्या या नवीन शाळेत अनेक ठिकाणी तडे गेल्याचे दिसून येत असल्याने संबंधित ठेकेदारावर तातडीने कारवाई करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटने केली आहे.
सीवूडमध्ये सेक्टर तीस ठिकाणी भूखंड क्रमांक आठ वर नवी मुंबई महानगरपालिकेने जवळपास पावणे आठ कोटी रुपये खर्च करून शाळेची बांधकाम निर्मिती केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या शालेय शिक्षण विभागाने या वर्षापासून या ठिकाणी शैक्षणिक वर्ष सुरू केलं. आज शाळेचा चौथा दिवस, सोळा तारखेला शाळा सुरू झाली, आज एकोणीस तारीख. शाळेच्या चौथ्या दिवशी सहावी क च्या वर्गात दोन ठिकाणी स्लॅब पडण्याची घटना घडलेली आहे. आपल्या सुदैव असं आहे की या घटनेमध्ये कोण गंभीर जखमी नाही झालं. वर्ग शिक्षिकांना किरकोळ लागलेलं आहे, मात्र मुलांना फार काही लागलं नाही. हे आपलं सुदैव आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचं सुदैव आहे. मात्र ही घटना काय आल्यानंतर आम्ही शाळेची पाहणी करायला आलो. या शाळेची पाहणी करताना ठिकठिकाणी शाळेचं सदोष बांधकाम झालं असल्याचं आढळलं. एका ठिकाणी तर, अ, पिलरमधून सतत पाण्याची गळती, लिकेज होत आहे, पाण्याचा अखंड वर्षाव सुरू आहे आणि त्याचं पाणी एका वर्गात वाहून गेलेलं आहे. तो वर्ग स्विमिंग पूल झाल्यासारखा वाटत आहे. त्याचबरोबर आपण टेरेसवर पाहिलं तर टेरेसवर पाण्याच्या तीन टाक्या लावलेल्या आहेत सिंटेक्सच्या, त्यातील एक टाकी तुटून टेरेसवर पडलेली आहे आणि दोन टाक्या वरती आहेत. मुळात सी बी एस ई शाळेसाठी किंवा शाळेच्या मॅन्युअलप्रमाणे शाळा बांधत असताना जेव्हा एंट्री एक्झिटला आपण दोन, अ, व्यवस्था करतो, तसं शा टेरेसवर सुद्धा, अ, पाण्याची टाकी आर सी सीची हवी असणं असं माझं मत आहे. शाळेचं बांधकाम आपण बघितलं तर मुलांच्या शौचालयामध्ये, मुलींच्या शौचालयामध्ये कुठल्याही प्रकारचा सूचना फलक नाही लावला. शालेय शिक्षण विभागाने पाच तारखेला या ठिकाणी शाळा स्थलांतरित करण्याचं सांगितलं होतं. करावे गावचे काही वर्ग आणि दारावे गावच्या महानगरपालिकेच्या शाळेतील काही वर्ग या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले, पण एकाही वर्गामध्ये फलक नाही लावण्यात आलेला आहे, मुलांसाठी बेंचेस नाही लावण्यात आलेले आहेत. शालेय शिक्षण विभाग आणि स्थापत्य विभाग शाळा सुरू करण्यासाठी घाई करतं, मात्र ते वर्ग वापरण्यासाठी योग्य आहेत की नाही याची खातरजमा केली जात नाही. नवी मुंबईकरांच्या सर्वसामान्यांच्या मुलांशी, त्यांच्या आरोग्याशी खेळणं हे योग्य नाही असंच या ठिकाणी वाटतं. शहर अभियंता साहेबांना मी या बांधकामाबद्दल कळवलेलं आहे. ज्या कोणी ठेकेदारांनी याचं सदोष बांधकाम केलेलं आहे त्याची चौकशी करून त्याला काळ्या यादीत टाकावं अशी आमची मागणी आहे. आणि भविष्यात नवीन शाळेच्या इमारतीमध्ये अशा प्रकारची दुर्घटना घडल्यास शिवसेना पद्धतीने आंदोलन करावं लागेल असंही आम्ही शहर अभियंत्यांना सांगितलेलं आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.